हॅलो नमस्कार, आपल्या नवीन एका व्हिडिओमध्ये तुमचं खूप स्वागत. तर आपल्या चॅनलवरती तुम्ही नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब. एवढा होत काय येतं मला काय झालं काय माहिती. लाईट ऑन ठेवली आहे बाथरूममधली आणि आमच्या घरात AC बसवलेला आहे आता. तर बस एवढं असं पसारा झालं आहे ना गाईज, आवरायचं मला ना टेन्शन आलं यार. धूळ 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 झालेले आहे. पण आता मी तात्पुरतं आवरते, नंतर मग उद्या संध्याकाळी आवरते. तर तुम्हाला मी दाखवते कसं मस्त असं धुळी, कारण ड्रिल मशीनने होल पडल्यामुळे पसारा तर होणारच. तर हा पहा, ह्या बॉक्सचा अनबॉक्स केलेला असल्यामुळे ते बॉक्स खाली टाकायचे. इकडे विटांची ह्याची माती पडलेली, एवढी अशी धूळ झालेली आहे सगळीकडे, अशी धूळ धूळ झाली, धूळ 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 अशी. हां हां हां, माझ्या बेडचे हाल बघा, सगळी सगळी अशी धूळ झालेली आहे, कारण ते होणारच मशीनमुळे. आणि आता मी आवरून घेते फटाफट, जे सामान लागते ते ठेवते, बाकीचं डस्टबिनमध्ये टाकून देते. I mean कचरा वगैरे भरपूर अशी धूळ झालेली आहे. आणि हा आमचा AC बऱ्याच दिवसातनी बसलेला आहे आणि आता मला ह्याला पण क्लिनिंग करावं लागणार. एक आणखी क्लिनिंगला वाढलेला आहे मेंबर आमच्या माझ्या रूममधला. तर आता हे मी बाहेर ठेवते गॅलरीत, कारण उद्याच्याला मग हे भंगारवाल्याला विकता येईल. कारण हे असं पाऊस एखादा पडला टेरेसवर ठेवलं तर ते असंच हे होऊन जाईल. पण ह्याचं मला I think काहीतरी करता येईल, चप्पल स्टँड म्हणा हे म्हणा, कारण हा पुढचा भाग काढल्यानंतर ना असं ठेवून आणि पुष्ट ह्याला जाड आहे त्यामुळे काही अडचण येणार नाही. पण बघूया, काही आलं तर ठीक आहे, नाही तर नो. तर गाईज रात्री निम्मं काम आवरलं होतं आणि फॅनवरती थोडीशी थोडीशी धूळ दिसते तुम्हाला पण. आणि म्हटलं मग स्टूल आणलेला आहे नानींचा शेजारच्या, तर त्यांच्याकडून आता स्टूलनी साफसफाई करून घेऊ. रात्री मी सगळं क्लीन केलं होतं, पुसून पण घेतलं होतं, पण आता बाकीची फरशी पुसायची आहे. म्हटलं मग दोन वायरवर आत्ता पण लावावं. आणि इकडे कपाटवरती पण धूळ झाली असं, आता बऱ्याच दिवस झालं साफ केलं होतं वरचं मी, त्याच्यावरती ते कट करून टाकलं होतं, ते फक्त झाडून काढायचं, बाकी काही नाही. दुसरं रूम ठीक आहे, इकडलं पण साफसफाई केलं होतं. आणि बेडची जागा चेंज करायची होती आम्हाला, पण आज पण शेट नाही आहेत. टिकली आहे ती सारखीच पडते घामामुळे, कारण तिला एवढं हे नाही आलं, चिकट नाही आला त्यामुळे. आणि माझं गळा इतकं हे झालं आहे ना, वेगळंच हे झालं आहे.
आणि मग मी म्हणलं स्टूल आणला आहे तर कपाटवरची त्याच्यावरची धूळ झाडून घ्यावं मी म्हणून घेतलेली आहे ओढणी. आणि माझी मान पूर्ण अशी काळी झालेली आहे घामोळ्यामुळे आणि कंटिन्यू तिथं घाम राहिल्यामुळे ते मला आता काय करावं तेच कळलं नाही. इतकं खांजल्यामुळे सगळं काळं काळं झालेलं आहे. तर आता मी साफ करून घेते, चलो. त्यानंतर ना दुसऱ्या दिवशी आम्ही निघालेलो आहे खरातवाडीला त्यांच्या मावशीच्या इथे. आणि आम्ही जाणार होतो बसनी. आमचा प्रवास बसने करायचं आमचं ठरलं होतं आणि त्यामुळे आम्ही घरातून बाहेर पडलो. पण आम्हाला त्यातूनही फोर व्हीलर मिळाली, ते पण काष्टीपर्यंत, भिगवण ते काष्टी. आणि मग तिथून काष्टी आम्ही आनंदी मी पाठीमागे बसलो होतो, ते शेजारी पण ते दुसरेच हे होते, त्यांना पण कुरकुममध्ये उतरायचं होतं आणि शेट पुढे बसलेले होते आणि आमच्या आनंदीचं चाललं होतं आणि इतकं मस्त म्हणजे वाटत होतं ना. आणि त्यानंतर आम्ही काष्टीतून घेतली, आम्हाला नगर बस भेटली. घारगावपर्यंत आम्ही नगर बसने चाललो होतो आणि मला खरंच खूप आनंद वाटत होता की मी त्यांना म्हणत होते, फार मस्त कपल वाटतो आहे आपण. आणि खिडकीतून पण भारी छान व्ह्यू बघायला पण भेटत होते. त्यामुळे मला. आणि त्यानंतर आम्ही घारगावमध्ये उतरलो, तोपर्यंत आम्हाला भाऊजी घ्यायला येईपर्यंत मग आम्ही म्हटलं चला नाश्ता करून घेऊया. मग भजे पाव, मिसळपाव वगैरे नाश्ता केला आणि आईस्क्रीम वगैरे. आणि मग नंतर ना तिथून आम्ही घरी जाणार होतो. आणि आजपासून म्हणजे व्हिडिओ काय मी शूट करणार नाही, त्यामुळे काही आजच्या ब्लॉगची एंडिंग इथेच करते. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. पण मला काय ह्या मिसळ काय आवडली नव्हती. गुरु नानक म्हणून काहीतरी तिथं घारगावच्या स्टॉपला आहे, तिथं नाश्ता केला आम्ही. आणि मग तिथून आम्ही जाणार होतो डायरेक्टली घरी, आमच्या शेटच्या मावशीच्या घरी. त्यानंतर ना चॉकलेट फ्लेवरचं त्यांनी आईस्क्रीम घेतलं होतं. मला काही ते बिलकुल आवडत नाही, मला आवडतं व्हेनिला किंवा बटरस्कॉच. Thanks for watching. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय, टेक केअर.